இளங்காத்து வீசுதே, இசை போல பேசுதே.
तर काय फायनली आता आपण पोहोचलोय आणि आपले मित्र गेले तिकडे वरती. तर चला आपण पण तिकडे जाऊ वरती आणि दाखवतो तुम्हाला वरचा नजारा एकदम भारी आहे ते बघू शकता. इकडे वरती आपले मित्र गेलेले आहेत पुढे आणि आपण आता आहे मागे. तर चला पटकन जाऊ वरती आणि फुल एन्जॉय करू. तर चला let's go. तर काय बघू शकता इकडे आपला मित्र भारत, पाय इकडे बाय, बरं आहेस ना? चल चल. तर काय चला जातोय वरती आणि भेटतोय तुम्हाला. तर काय बघू शकता तिकडे आपले वरती मित्र जात आहेत आणि एक हा आपला मित्र आहे जो आपल्या सोबत आहे मागे. आणि बघू शकता किती जंगल आहे आता इकडे, नजारा बघू शकता वरती किती भारी आहे आणि वरती एकदम भारी वॉटरफॉल आहे. तर चला आपण तिकडे आता भेटूया. चढायला थोडी दिक्कत होते, डायरेक्ट आता वरतीच व्हिडिओ शूट करू. भारत कोणा आलास, पटकन ये वरती. तर काय बघू शकता, हे कोणा राहिलास रे, अरे ये पटकन ये. तर गाईज आता फायनली पोहोचलोय आपण वरती. बघू शकता तिकडे आपला मित्र आहे, दाखवतो तुम्हाला झूम करून. बघू शकता किती भारी नजारा आहे आणि हा आपला मित्र आहे. आणि दुसरा इकडनं बघू शकता भरत. तर चला आता एकदम एन्जॉय करू, अंघोळ सुद्धा करू मस्त मजेत, एकदम फुल एन्जॉय. मजा आली ना? फोटो पाडू काय? एकदम फुल एन्जॉय. कुठं? अरे सेल्फी स्टँड तेडू नको.
असा जावा फोटो मस्त येईल ना.
कशावर?
अरे तू नसता ना तुझा सेल्फी घेन.
मूर्खा मूर्खा काय वाट लागून जाल ना त्याची.
कशा
नाही ना बरोबर ये खतरनाक येईल सेल्फी.
येईल ना असा असा असून खालून
चालेल ना?
वरचा व्हायला पाहिजे.
कसा फोटो पाडू?
पाणी वर असा उडेल ना.
त्या वरचा नजारा पाय किती भारी आहे एकदम जबरदस्त. वरत जायचं काय
ते मासे हा मासे.
कुठं? मच्छी ए, छत्री घे ना. तर चला काय आता जाऊ वरती, इकडे मजा नाही.
ते सावकाश चला रे, पडलंस ना तर मेलस. तर गाईज बघू शकता इकडे किती भारी नजारा आहे, तुम्ही येऊ शकता इकडे, पण थोडं धोक्याचं आहे. नजारा बघू शकता एकदम भन्नाट. तर चला आता जाऊ आपण वरती, दाखवतो तुम्हाला एकदम भारी नजारा आहे. तर गाईज वरती बघू शकता आपले मित्र चाललेत. तर चला आपण पण जाऊ आता वरती आणि एकदम फुल एन्जॉय करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला भेटतो आता डायरेक्ट तुम्हाला वरती, दाखवतो इकडे आपले मित्र कसे चढतायत ते. तर बघू शकता गाईज. ए चल भारत चढ, ए सावकाश रे, पडलास तर मेलास, देवाचे पायशी. बायको रांडकी येऊन जाल तुझी, बायको रांडकी आहे, बायको रांडकी येऊन जाल तुझी, बायको रांडकी आहे. एकदम सावकाश.
गणपती बाप्पा
मोरया. आता आठवलं तिला देवाचं लगेच नाव, पाय कसा.
थोडं रा
ए सावकाश चढ रे.
नाही वर काय केलं ना असा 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 असा.
काय बघू शकता खालती नजारा कसा आहे. तर थोडं भीती पण वाटते चढायला, पण चला एन्जॉय करण्यासाठी जावंच लागतं ना. बघू शकता खालती एकदम पूर्ण खाली झाडे आहे, जंगल आहे पूर्ण इकडे पर्यंत बघू शकता. आणि आता वरती जातो, वरती याच्यापेक्षा भारी नजारा आहे, दाखवतो तुम्हाला, नक्की बघा. तर चला भेटू आता वरती. आणि आता आपण पण चढतो. काय तिकडे बघू शकता आपल्या मित्राला फोटोग्राफरची आवड खूपच आहे, फोटो काढायला लावतो मला, कॅमेरामॅन बनवलंय. दाखवतो तुम्हाला इकडे खालचा नजारा बघा, मजा करा एकदम बघून बघून. आम्ही तर असंच मजा करतोय. तर काय दाखवतो तुम्हाला आता वरती नजारा कसा आहे ते बघा तुम्ही नक्की बघू शकता. वरती एकदम सुंदर नजारा आहे. चला आता जाऊ आपण वरती आणि दाखवतो तुम्हाला एकदम धमाकेदार. आणि तिकडे वरती कडाला लोक सुद्धा आहेत. आणि इकडे बघू शकता आपला मित्र कसा चढतो, दाखवतो तुम्हाला झूम करून. तर काय बघू शकता चाललाय तो तिकडे वरती. चला आपण पण जाऊ त्यांच्या मागे मागे. हे पडशील तर मरशील देवाचे पायाशी, पडशील तर मरशील देवाचे पायाशी.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
एकदम.
तर गाईज बघू शकता वरचा नजारा किती भारी आहे. मला तर असं वाटतं की आंघोळ करावी, एकदम भन्नाट असा. आणि इकडे आपले मित्र खालती एकदम जॉसमध्ये फिरत आहेत आणि पडले तर देवाच्या घरी. हे हळूच ये. तर गाईज आता आम्ही लपलोय दोघे, बघू शकता मी आणि माझा मित्र छत्री खाली, कारण थोडा थोडा पाऊस आल्यामुळे. आणि आपला मोबाईल सुद्धा काही वॉटरप्रूफ नाही आहे, पण थोडासा ते जास्ती वेळ नाही म्हणून थोडा मोबाईलची पण काळजी घ्यावी लागते. आता आणि आपलं आपण म्हणजे दपलोय लपलोय छत्री खाली, बघू शकता आपली छत्री आहे. आणि इकडे आपण दोघे आणि इकडे आपले मित्र बघू शकता, दाखवतो तुम्हाला, बघू शकता. आता कारण पाऊस आल्यामुळे थोडी पळापळ होते, थंडी वाजते ना म्हणून. तर आपण इकडे आंघोळ सुद्धा करणार आहोत एकदम फुल मजेत, पण ती नंतर थोड्या टायमाने होईल की नाही होईल ते पण सांगता येत नाही. आणि इकडे वरती नजारा बघू शकता, खूप भारी एकदम वॉटरफॉल आमच्या गावापासून थोडासाच लांब आहे. तर तुम्ही येऊ शकता, मी डिस्क्रिप्शन मध्ये पत्ता देईन, यायला जमलं तर नक्कीच या आणि फुल एन्जॉय करा. उन्हाळ्यात काही जमत नाही पण पावसाळ्यात जमतं, एकदम भारी नजारा आहे इकडे. खालती सुद्धा दाखवतो तुम्हाला, बघू शकता गाईज. तर गाईज चला आता चाललोय आंघोळ करायला आणि मोबाईल आपल्या मित्राकडे देतो, जसा शूट करेल माहिती नाही, जसा शूट करेल तसा टाकतो युट्यूबला. तर चला देतो त्याच्याकडे ना आणि आंघोळ करायला निघून जातो.
আমার মন মানে না যৌবন।
थंडी वाजायला लागले.
तर काय दिसतं, एकदम फुल एन्जॉय चाललाय आपले मित्र, एकदम एन्जॉय. काय जरा थंडी वाजायला लागली खूपच.
हा हो गाडी
आम्ही तिघं पण आंघोळ करून एकदम रेडी झालोय. बघू शकता.
हा काय फोटो काढायला
फोटो काढ, फोटो पाठवा, शूटिंग काढायचे. तर काय आता चाललोय आपण वरती, एकदम खूप थंडी वाजायला लागली. आणि इकडे आपले मित्र बघू शकता कपडे एक्सचेंज करून एकदम रेडी तयार झालेले आहेत. चला जाऊ आता वरती आणि खूप एन्जॉय करू. वरती कसं आहे ते दाखवतो तुम्हाला नक्की. तर चला let's go. तर गाईज बघू शकता असा आहे वरचा नजारा. वरचा नजारा काही एवढा खास नाही. चला आपण जाऊ तिकडेच समोर वॉटरफॉल समोरच, कारण इकडे मजा नाही आहे. आणि इकडे मी एकदम छत्रीत लपलोय मजेत एकदम. पाऊस आलाय थोडा थोडा आणि भिजलोय, तर थंडी पण वाजत आहे. चला वॉटरफॉल समोर. तर गाय इकडे आपल्या गावची चेंडरे मेंढरे वाढलेले आहेत, बघू चेंडरे मेंढरे वाढलेले आहेत, बघू
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
शकता. एकदम फुल एन्जॉय. आवाज वाढव ना गाण्याचा अन्वित सेठ. मग हो ना.
युट्यूबला पाठवशील नक्कीच.
तर गाईज आता आम्ही चाललोय घरी. येता वेळेस तर पाच जण आलो आणि आता किती जण झालो बघू शकता, नऊ दहा लोक आम्ही झालेलो आहोत, म्हणजे पोरं. तर चला आता आजचा ब्लॉग इथे एंड करू आणि भेटू एखाद्या नवीन ब्लॉग मध्ये. तर नवीन ब्लॉग लवकरच येईल पुन्हा इकडे एकदा परत. तर बघूया त्या ब्लॉगची तुम्ही आतुरतेने वाट बघा, तो खूपच चांगला राहील. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच एंड करूया. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.